नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एकसंबा शहर व परिसरातील शेकडो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या एकसंबा येथील नाईकबा मंदिराची पहिली यात्रा विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात पार पडली. गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या नाईकबा यात्रा महोत्सवात जारकीहोळी येथील काडसिद्धेश्वर मठाचे परमपूज्य कृपानंद महास्वामीजी यांच्या भक्तिमय प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर बुधवार 22 रोजी सकाळी मान्यवरांच्या हस्ते नाईकबा पालखीचे पूजन करून सवाद्यासह शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक व कुंभमेळा काढण्यात आला. त्यानंतर श्री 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 1008 डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य महास्वामीजींच्या आशीर्वचनाचा कार्यक्रम पार पडला. दुपारी महाप्रसादाने यात्रेची सांगता करण्यात आली. दरम्यान शेकडो भाविकांकडून नाईकबाच्या नावानं चांगभलचा गजर करण्यात आला.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.